नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवींविषयी असो, देवांविषयी असो, अशी गुपित माहिती कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी सांगितली नाही. असंच आपण रिसर्च करून, अभ्यास करून, वार वडीलधाऱ्या माणसांकडून व तिथल्या लोकांकडून, पुजाऱ्यांकडून आपण इतिहास चावळून, इतिहास जाणून घेऊन त्याच्यानंतर त्याची पडताळणी करून आपण यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. म्हणून कुठलीही आपली माहिती चुकीची आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत नसतो. खरीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही काम करत असतो. मित्रांनो, जर कोणाला काही समस्या असतील, जसं की मला बांधलेलं आहे वशीकरण, गुरुविषयी, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, करणीविषयी शंका असो, तुम्हाला कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कौल लावून बघायचा असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. असं जरी तुम्ही सर्च जरी केलं मित्रांनो, अशा गुपित माहिती देणारं प्रथम, अभ्यास करून माहिती देणारं प्रथम, लोकांना आलेले अनुभव, आम्हाला आलेले अनुभव पुजाऱ्यांकडून, वार वडिलांकडून, काय पुराणामधून माहिती काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवी म्हणजेच की काळूबाई विषयी आपण भरपूर अशी माहिती दिलेली आहे. कुठल्याच यूट्यूब चॅनलवाल्यांनी प्रथम अशा कुठल्याही माहिती दिल्या नाहीत. बावन चेडा गोटा विषय असो, तिथल्या चेडा गोट्यांविषयी असो, तिथल्या देवांविषयी असो, असं प्रथम चॅनल आहे की रिसर्च करून तिथलं तुम्हाला मी माहिती दिली. जसं की मांगीर बाबा, गुंजीर बाबा, पंचमुखी चेडा, तेली बाबा, लमान बाबा, गारुडी बाबा व मित्रांनो जाळीतला म्हसोबा, याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या अशा काही रिसर्च करून माहिती काढून तिथल्या पुजाऱ्यांकडून अशावर व्हिडिओ बनवून आम्ही तुम्हाला जागृत करण्याचं काम देखील केलं. आता गंगाजी बाबा विषयी मी काय व्हिडिओ बनवला होता की गंगाजी बाबाची माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगितली होती. काही लोकांनी मला प्रश्न विचारला, काही लोकांनी मला पर्सनल विचारलं की दादा आम्ही काळूबाईपासून किंवा ह्या या ठिकाणीवरून आम्ही गंगाजी बाबाला आणलेला आहे, गंगाजी बाबांची पूजा कशी करायची, गंगाजी बाबांना कोणता नैवेद्य दिला जातो व गंगाजी बाबांना प्रसन्न कसं करून घ्यायचं आणि गंगाजी बाबाजी तिथं समाधी आहे का, म्हणजेच की स्वयंभू तिथे होते आणि त्यांनी तिथं समाधी घेतली आहे का, तिथं कुठं समाधी घेतली आहे, हे देखील मी तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगणार आहे. तुमची डिमांड होती, तुम्ही मला कमेंट केले होती आणि माझ्याकडून तुम्हाला माहिती घेण्यास खूप आनंद होतो. काही लोकांचे मेसेज येतात, काही लोक मला कमेंट देखील टाकतात, काही लोक मला फोन देखील करतात, त्यांचं मी प्र सर्व प्रथम आभारी आहे. काही लोकांना वाटतं की दादा तुमच्या व्यतिरिक्त खरी माहिती कुणीही देत नाही, हे तुम्ही मला सांगताय, हे मला लोक तुम्ही सांगताय, मला खूप छान वाटतं. कारण जसं तुमचं प्रोत्साहन मला भेटत जातं तसं अजून आपण अशा व्यतिरिक्त जसं की इंटरनेटवर कुणीही माहिती दिली नाही, रिसर्च करून अभ्यास करून व त्या व्यतिरिक्त त्या खोलावर जाऊन माहिती द्यायला देखील आम्ही तयार आहे. फक्त तुमचंच असं प्रोत्साहन आमच्यावर राहू द्या, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला फुलवा, तुमचा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू द्या, हेच मी काळूबाई चरणी प्रार्थना करतो, तुमच्या चरणी देखील मी प्रार्थना करतो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता गंगाजी बाबा विषयी आपण थोडक्यात माहिती देखील सांगणार आहे. गंगाजी बाबांना कोणता नैवेद्य दिला पाहिजे जेणेकरून गंगाजी बाबा आपल्यावर प्रसन्न होतील, गंगाजी बाबांकडून कोणकोणती कामे करून घेऊ शकतात आणि गंगाजी बाबांना कसे प्रसन्न करायचे, गंगाजी बाबांची समाधी कुठे आहे, जिवंत संजीवनी समाधी कुठे आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर वेळ न घालता मित्रांनो व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, देवीचा शिपाई, देवीचा राखणदार, गडाचा राखणदार म्हणजेच की गंगाजी बाबा. गंगाजी बाबा म्हणजेच की मित्रांनो मांग समाजाचा गंगाजी बाबा. असे म्हणतात की गंगाजी बाबांनी जेव्हा मित्रांनो त्या टायमाला गाडी घोडे नव्हते, लाईट नव्हती, काळूबाईचा हा परिसर धुक्यानं झाकला जायचा किंवा तिथं धूप असे झाडे होती, जंगल वाटा होत्या, त्या टायमाला काही त्यांच्या शिपायांनी त्यांची भक्ती केली, म्हणजेच की मांढरच्या काळूबाईची भक्ती करून तिला प्रसन्न करून तिथेच काही जणांनी समाधी घेतली, म्हणजेच की त्यांच्या भक्तांनी समाधी घेतली. जसं की मित्रांनो गोंजी बाबा, त्याच्यानंतर जिथं समाधी घेतली कुणी असेल ते म्हणजे गंगाजी बाबा, त्याच्यानंतर मांगीर बाबा आणि त्याच्या साईडलाच त्याच्या समोरच आता त्यांचं मंदिर मागं आहे देवीच्या, ते म्हणजे तेली बाबा. मित्रांनो तेली बाबाचा काळ हे आत्ताच आत्ताच म्हणावं लागेल आणि जे काय पुराणा काळ होता ते म्हणजे मित्रांनो गंगाजी बाबा, गोंजी बाबा, मांगीर बाबा आणि धावजी बाबांचा. मित्रांनो धावजी बाबा जसं काळूबाईचा म्हणण्यापेक्षा महाकालीचा भक्त, निष्ठवंत भक्त, कालीची सेवा केली, मांढरला गडला आले, काळूबाईमध्ये काली दिसली आणि काळूबाईच्या आशीर्वाद घेऊन बाबांनी हे म्हणजे सुरगावमध्ये समाधी घेतली. मित्रांनो गंगाजी बाबा म्हणजेच की मित्रांनो मांग समाजाचा, आज देखील त्या गंगाजी बाबांच्या समाधीला मांगांचा खूप मोठा मान आहे, त्यांचा आदर केला जातो आणि त्यांच्या वचनात म्हणजे त्यांनी जे शब्द दिला, त्यांनी जे आशीर्वाद दिला भक्तांना, तर त्यांचा आशीर्वाद देखील तिथं ठरा ठरतो. मित्रांनो गोंजी बाबांना म्हणजेच की आई साहेबांच्या शिपायाला मित्रांनो अंड, लिंबू, रोट, दही, भात आणि मित्रांनो बोकड किंवा कोंबड्याचा जरी बळी दिला जातो. आता कालावधीपासून तिथं मित्रांनो ह्या गोष्टी बंद झालेल्या आहेत, जसे की बळी हा प्रकार तिथं बंद झालेला आहे. काही लोक डोंगराच्या खाली करतात आणि नैवेद्य वर आणून देतात, म्हणजेच की डोंगरावर काय करायचं नाही, तुम्ही खाली कुठेही करू शकता. काय असेल त्यांना मान पण देतात, कोंबड्या बकऱ्याचा मान देतात, दारू त्यांची फेवरेट आहे. जर कुणाला बांधी झाली असेल, जर कुणाला जादू टोना करणे असला प्रकार झाला असेल, नुंगुटी ऊर्जा जर तुम्हाला लावली असेल तर मित्रांनो तिच्या गुरुआईला पहिला मान दिला जातो, त्याच्यानंतर गुंजी बाबाला म्हणजेच की मांगीर बाबाला, त्याच्यानंतर गंगाजी बाबाला मान दिला जातो. गंगाजी बाबांकडून याची गाठ तोडली जाते. काय तंत्र आणि काय मंत्र वापरून त्यांना प्रसन्न करून केलं जातं, त्यांना भोग दिला जातो, त्यांना नैवेद्य दिलं जातं. नैवेद्य दिल्यानंतर त्यांना उठवलं जातं आणि त्यांच्याकडून जे काय कुठला प्रकार तुमच्या मागं लावला असेल, कुठलाही प्रकार असो, या बावन्न शक्तीपैकी कुठलाही प्रकार जर तुमच्या मागं लावला असेल तर मित्रांनो त्यांना खाज, अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात या सगळ्या गोष्टी देऊन त्याला जागृत करून काय असेल ते धूप वगैरे पेटून त्यांना दिलं जातं आणि तिथनं त्यांची गाठ मोडली जाते. हे भक्तांचा दावा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो गंगाजी बाबा म्हणजेच की काळूबाईचा निष्ठवंत भक्त. मित्रांनो ज्या टायमाला लेट ना काही नव्हतं त्या टायमाला मित्रांनो घोडा गाडी ज्याच्याकडे असेल ते मित्रांनो जागवार असल्यासारखं त्याला वाटत असे. त्या काळात मित्रांनो आई साहेबांचे एवढे भक्त निष्ठवंत भक्त होऊन गेले. त्यापैकी गंगाजी बाबा हे देखील काळूबाईचे निष्ठवंत भक्त, आई साहेबांची सेवा केली. कधी धूप बघितलं नाही, कधी वारा बघितला नाही, कधी पाऊस बघितला नाही, फक्त आई साहेबांच्या तपामध्ये गंगेसारखं प्रेम करणारं, गंगेसारखं देवीला माया करणारं आणि पायापाशी त्यांच्या घेऊन जाणारं म्हणजेच की बाबांनी तिथं आई साहेबांची सेवा केली. आई साहेबांना वचनात बांधून घेतलं. वचनात बांधून घेतल्यानंतर आई साहेबांनी आशीर्वाद दिला की तू माझ्या अधीन काम करावं, माझ्या भक्तांना जे काही विद्या वापरतील, काय लोक दृष्ट शक्त्या वापरतील त्याची तू गाठ मोडावी आणि भक्ताच्या मागं तू राहावं आणि त्यांचं भलं करावं, त्यांचं कल्याण करावं. म्हणजे अधीन गेले असताना वेळ लोटत गेला, काळ लोटत गेला, लोटत गेला, काळ लोटत असताना मित्रांनो तसंच धावजी बाबांनी कलकत्त्याच्या कालीला प्रसन्न केलं होतं, मा तारेला प्रसन्न केलं होतं, स्मशान कालीला, भद्रकालीला, अशा काली स्वरूपाला प्रसन्न धावजी बाबांना जसं केलं होतं तसंच गंगाजी बाबांनी काळूबाईवर निष्ठवंत भक्ती करून काळूबाईला प्रसन्न करून घेतलं होतं. काळूबाईला प्रसन्न म्हणजेच की स्वयंभू महाकालीला देखील बाबांनी प्रसन्न करून घेतलं होतं. मित्रांनो वेळ संपत जातं माणसाचं, खरं हाडा मासाचं शरीर आहे. मित्रांनो साधू संतांना मरण हे चुकलं नाही, निष्ठवंत भक्तांना देखील मरण चुकलं नाही. तसंच बाबा वयस्कर झाले, वयस्कर झालात असताना काळूबाईपाशी चरणी प्रार्थना केली. त्या टायमाला मित्रांनो असं समजा की त्या डोंगरावर गर्दी खूप कमी असे. पहिला लोकांकडे गाड्या नव्हत्या म्हणून मग लोक पाय वाट चालत जायचे, जंगल धुपा बघत नव्हती, वाघ सिंह असं का प्राण्यांना समोर जाऊन आई साहेबांची भक्ती करतो, निष्ठावंत गड चढून जायची, असं पायाची पार सालपटे निघायची, तरी आई साहेबांची सेवा त्यांनी सोडली नाही. म्हणजेच की आजचे गोंजी बाबा, मांगीर बाबा, धावजी पाटील आणि तसंच म्हणजे गंगाजी बाबा. मित्रांनो त्यांच्या पोटात कधीही स्वार्थ नव्हता. जसं आजच्या युगामध्ये स्वार्थ आहे, देवांच्या नावाखाली धंदे करतात, देवांच्या नावाखाली, साधू संतांच्या नावाखाली काय लोक धंदे करतात. त्या काळामध्ये पैसा हा शब्द नव्हता, फक्त भक्ती आणि भक्ती म्हणजे भक्तीच होती. तसंच गंगाजी बाबाने देखील आई साहेबांची भक्ती आणि भक्ती म्हणजे भक्तीच केली होती. आई साहेबांनी वचनात बांधून घेतलं, तू गंगाजी तू गंगेसारखं प्रेम करणारा गंगाजी बाबा तू ह्या गडावर जिती संजीवनी समाधी घ्यावी, माझ्या भक्तावर जी काय विद्या वापरते त्या विद्याचा तू गाठमोड करावा आणि भक्तांना म्हणून माझ्या अधीन ह्या भक्तांचं संरक्षण करावं, सेवकरी म्हणून पहाकरी म्हणून माझ्या भक्तांवर तू नजर ठेवावे आणि कुठलीही शक्ती जादू काय असेल तर त्याचा गाठ मोडावं म्हणून आई साहेबांनी त्याला आशीर्वाद दिला. बाबांनी कितव्या साली समाधी घेतली याचा काय पुरावा मला गावलेला नाही. मी प्रत्येक जणाला पुजाऱ्याला देखील विचारलं, कुठेही त्यांचं लिखित हे भेटत नाही की बाबांनी कितव्या साली समाधी घेतली होती म्हणून. तर मित्रांनो त्यांनी अशा अशी समाधी घेतली, संजीवनी समाधी घेतली आणि तिथं देखील काळूबाई पशी बाबांची संजीवनी समाधी आहे. म्हणजेच की बाबा पहिला तिथे राहत होते, आईसाहेबांची सेवा केली, आईसाहेबांची सेवा केल्यानंतर आईसाहेब प्रसन्न झाले. जादू टोना वशीकरण स्तंभन मारण उच्चाटन अशा कुठल्याही काळूबाईच्या भक्ताला जर लाग लागवण झाले असेल, आईसाहेबांनी आशीर्वाद गंगाजी बाबांना दिला की हे सगळा प्रकार तू दाबून घ्यावा, त्यांचं रक्षण करावं, त्यांचं संरक्षण करावं आणि त्या गडावर तुझी पहाकरी असावी म्हणून आईसाहेबांनी त्यांना आशीर्वाद देखील दिला. आशीर्वाद दिल्यानंतर काही लोकांना त्यांना तामसिक हार चालतो गंगाजी बाबांना, दारू शेवट बोलत नाहीत, अंडी मटणा शेवट खोलत नाहीत, म्हणजेच की गंगाजी बाबा जेवढे ते मयाळू आहेत तेवढे ते दयाळू आहेत आणि जेवढे रागिष्ट झाले तर एकाला ते सोडत नाहीत असे गंगाजी बाबा. गंगाजी बाबांचं मंदिर देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाहिलं असेल. थोडक्यात त्यांना जाळे नसते, काय काय लोकांनी जाळीत देखील त्यांना ठेवलेलं आहे. मध्ये गेले की म्हणतात की गंग्या चाळा आहे, गंग्या चाळा आहे. तर मित्रांनो गंग्या चाळा हा वेगळा आणि मित्रांनो आपल्या जे मांढरगडावर जे आहेत गंगाजी बाबा हे वेगळे. गंगाजी चाळा म्हणजे मित्रांनो चाळा हा प्रकार मित्रांनो पिशाच्याचा. गंगाजी त्याचं नाव म्हणजेच ती गंगेच्या पाण्यातून तो उगवतात. आज देखील कोकणामध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं तर मित्रांनो बोकडे वगैरे ते पाण्याच्या दिशेने सोडतात आणि गंगाजी चाळा असं येतो म्हणतात आणि त्याला काय असेल ते घेऊन जातो. असं काही राहणारे लोकांची अशी काही बघितलेली आख्यायिका आहे मित्रांनो. निष्ठवंत भक्त गंगाजी बाबा होते हे वेगळे, हे मात्र लक्षात ठेवा. गंगाजी बाबा तुमचे कुठले कुठले कामं करू शकतात, गंगाजी बाबांना कोणता नैवेद्य दिला जातो, गंगाजी बाबांना कोणता नैवेद्य दिला जातो तर मित्रांनो त्यांना अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, दोन पायाचं कोंबडा, दारूची बॉटल, सिगरेट किंवा गांजा हे गोष्टी दिल्यानंतर बाबा तुमचं कामं करतात, पण काळूबाईच्या अधीन ते कामं करतात, हे मात्र लक्षात ठेवा. आता मग काही लोक म्हणतात की गंगाजी बाबाची सेवा आम्ही करू शकतो का, तर गंगाजी बाबांची सेवा कुणीही करू शकतं, त्याला काही वेगळं काही नाही आहे मित्रांनो की बाबा तुम्हाला असा करण, तुम्हाला तसा करण, तसा करण. मित्रांनो तो काळूबाईच्या अधीन आहे, गंगाजी बाबाची सेवा कुणीही करू शकतं. काय काय लोक त्यांना पाषाणमध्ये घेतात, काय काय लोकांनी त्यांच्या मूर्त्या देखील बनवलेल्या आहेत. ज्यांना जसा प्रसन्न होतो गंगाजी बाबा तसा त्यांना तो आशीर्वाद देतो. लोक म्हणतात दादा त्यांची समाधी आहे, समाधीला गंगाजी बाबाच्या समाधीला बाय माणूस गेलं तर चालतं का?
बघा, मी तिथल्या पुजाऱ्यांना देखील विचारलं आहे आणि काय मी जुन्या लोकांना विचारलं होतं की बाबांची जी संजीवनी समाधी आहे, जसंच की गंगाजी बाबांना स्त्री ही चालत नाही, म्हणून मला असं कळलं की तिची पूजा म्हणजेच की स्त्री हीच गंगाजी बाबाची पूजा करू शकत नाही, गंगाजी बाबांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, ते फक्त लांबनं त्यांची पाया पडू शकते किंवा लांबनं त्यांचा प्रसाद जरी दिला तर ते मान्य करून घेतात, असे काही लोक तिथले मला सांगत होते. पण जरी पाहिलं गेलं तर गंगाजी बाबांच्या समाधीचं मंदिर जे आहे, जिथे देवी पूजा करतो आपण, बाबांची आपण पूजा करतो, तिथं देखील काही पूजेकरी हे स्त्रिया देखील आहेत, म्हणजेच की त्या गोंजी बाबांचे पुजारी देखील स्त्रिया देखील आहेत. त्याच्यामुळं ना काय आता त्यांना मानपान आहे म्हणून ते स्त्रियांना चालून घेतो, पण अनोळखी व्यक्ती जर कोणी गेलं, मग बाय जरी गेली तर ते चालत नाही असे म्हणतात. तर मित्रांनो, तसं म्हणायला गेलं तर सर्वे जातात, ज्याची भक्ती त्याच्यापाशी, ज्याचं मन त्याच्यापाशी, फक्त भक्ती ही मोठी असायला पाहिजे, मी एवढं समजतो. बाबाची समाधी कितव्या साली बाबांनी समाधी घेतली, कितव्या शतकात बाबांनी समाधी घेतली, ह्याचा जास्त करून पुरावा मला दाखवलेला किंवा मला तिथं गेल्यावर भेटलेला नाही आहे मित्रांनो. मी कितव्या साली घेतली, वार कुठला होता, काय होता हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मला मला तेवढं जे काय तिथल्या आख्यायिका तेवढा इतिहास मला प्राप्त झाला, मी तेवढाच तुम्हाला सांगितलेलं आहे, बाकीचा मला इतिहास प्राप्त झाला नाही. उगा कुठलीही काही जोडायचं, ह्याला त्याचं जोडायचं, ह्याला त्याला जोडायचं आणि तुम्हाला काहीतरी सांगायचं, हे माझ्या बुद्धीला पटत नाही. दुसऱ्या यूट्यूब चॅनलसारखा मी कुठलेही काही जोडून कोणालाही सांगत नाही. जोपर्यंत माझ्याकडे प्रूफ येत नाहीत, तिथले मला जोपर्यंत पुजारी सांगत नाहीत तोपर्यंत मी कुठलाही इतिहास कुठेही जोडून सांगत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आपलं चॅनल शोध अस्तित्वाचंच म्हणजे शोध करून माहिती सांगणारं चॅनल आहे आणि सत्यावर माहिती सांगणारं आपलं चॅनल आहे. मित्रांनो, गोंजी बाबा, मांगीर बाबा, धावजी पाटील, पंचमुखी चेडा, तेली बाबा, तसंच गंगाजी बाबा. गंगाजी बाबाचं मंदिर तुम्हाला धावजी बाबांपाशी देखील पाहायला भेटून जाईल. गंगाजी बाबा, गोंजी बाबा आणि मांगीर बाबा ह्या तिन्ही देवांना काळूबाईंचा खूप मोठे भक्त, निष्ठावंत भक्त होते असे म्हणतात. गोंजी बाबा, मांगीर बाबा हे लवकर पुराणे होते. आईसाहेबांची सेवा केली गोंजी बाबांनी, आईसाहेबांची भक्ती केली, त्याला शक्ती भेटली. तसंच गंगाजी बाबांनी मंदिर सांभाळलं, तिथली केली, तिथला परिसर सांभाळला, तिथले पुजारी होते असे काही लोक म्हणतात. पूजा केली, अर्चना केली, जिथं कोणी जात नव्हते तिथे खरे भक्त जात होते, ते म्हणजे गोंजी बाबा, मांगीर बाबा आणि धावजी पाटील. जेव्हा कोणी जात नव्हतं, लोक भ्यायची, त्या काळामध्ये काही नसायचं, त्या काळामध्ये पायाचे कणके होस्तोर तप केली, सेवा केली, त्यानंतर देवांना शक्ती भेटली आणि देवांनी मित्रांनो त्यांना आशीर्वाद देखील दिला. तसंच काळूबाईने देखील त्यांना आशीर्वाद दिला आणि ते स्थिर व्हायला सांगितलं. तसंच मित्रांनो, आजकालचे कसे आहेत, करायची म्हणून भक्ती करतात. आजकाल कसं झालेलं आहे, मला भक्ती थोडी आणि मला शक्ती भेटावं भरपूर, असं लोकांचा दावा आहे, पण हे चुकीचं आहे. जेवढी मला माहिती प्राप्त झाली तेवढी गंगाजी बाबांविषयी मी सांगितली. गंगाजी बाबांना पाषाणमध्ये मध्ये पण पूजलं जातं, गंगाजी बाबांना बॉडीमध्ये पण घेतलं तरी पूजलं जातं. आता प्रत्येक भक्तांनी जसं पूजल तसं त्यांना पूजलं जातं, पण त्यांना मटणाशिवाय जमत नाही, त्यांना दारू शेवट काय खोलता येत नाही. त्याच्या अधीन काळूबाईंची सेवेकरी, काळूबाईंचा पाहा करी म्हणला तरी गंगाजी बाबांना चालेल. काळूबाईंचा निष्ठावंत भक्त जरी म्हणला तरी गंगाजी बाबांना चालेल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, गंगाजी बाबांविषयी समाधीचं सांगायला गेलं की बाबांनी जिती समाधी तिथे घेतली आहे म्हणजेच की त्यांनी संजीवनी समाधी बाबांनी तिथे घेतलेली आहे. काळूबाईंना सागळं घालून काळूबाईंनी आशीर्वाद घेतल्यानंतर ते तिथं जागृत आहेत, हे लक्षात ठेवा. संजीवनी समाधी म्हणजेच की मित्रांनो ते तिथेच आहेत, ते जागृत आहेत. काळूबाईचा परिसर हा पहिला जुना होता, आता काय तिथं बदल बी देखील झालेला आहे. बाबांची जिथं पहिला समाधी होती गंगाजी बाबांची, आता तिथं समाधी नाही आहे. समाधी मित्रांनो ते तोडली, आता समाधी समाधी तोडून तिथं प्लेन केलेला आहे आणि साईडलाच म्हणजेच की गाडीवान मंदिराच्या शेजारी बाबांना काय असेल तर ठाण दिलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईला गेले तर गोंजी बाबा, मांगीर बाबा आणि गंगाजी बाबांचा पण आशीर्वाद घ्या. आणि काळूबाईच्या मागे पाठीमागे पंचमुखी चेडा, तेली बाबा, कोकणी चेडा, लमान तांडा सगळं त्यांचंही दर्शन घ्या, कारण तुमच्या मागं आडापिडा कुठली चालून येत असते ते तिथं देखील तुटली जाते, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कुठल्याही टॉपिकवर जर तुम्हाला वाटलं ह्या या टॉपिकवर व्हिडिओ बनवा दादा, तर मला कमेंट करा, त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवलं जाईल. जर कोणाला काही समस्या असतील, जर कोणाला काही कौल घेऊन बघायचं असेल, कोणाला काही अडचणी बघायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन माहितीसाठी पण चॅनलला सबस्क्राईब आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद. जय काळेश्वरी, जय धावजी मालक, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, येडसरीचा उदे उदे, वरकड्याच्या लखाबाईचा चांग भले यायला मात्र विसरू नका.